आम्ही एवढं हे आणलेलो.
वल्ला म्हणून लागणार. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी आता उठले, आंघोळ तेन केले, रेडी झालोय. आता देवाची पूजा तेन करायची. तर बघूया आज काय ॲक्टिव्हिटी होत्या. शक्यतो कसं मी ट्रॅव्हलिंग करत नाही, पण आता विचार करतोय ट्रॅव्हलिंग करायचा, कारण की माझं जास्तीत जास्त म्हणजे बाहेर जाणं होते गुरुवारी, शनिवारी आणि सोमवारी. तर बघूया काय होते आणि काय नाही. तर मित्रांनो, काय झाले माहिती आहे काय, मी डेली ब्लॉगिंग करायला माझ्या 100 प्लस व्हिडिओ पण गेल्यात ब्लॉगिंगचं. हां, ते 2-3 मिनटाचं आहे, 9 मिनटाचं आहे, 5 मिनटाचं आहे, तरी पण काय एवढा म्हणजे रिस्पॉन्स मिळेना झाला होता हिंदीमध्ये. आता जर मराठीमध्ये स्टार्ट केल्यावर एक दोन व्ह्यूचा का पडना, खरं व्ह्यू फरक पडला आहे. बघूया काय होतं आहे. आपण तर कंटिन्यू करत राहायचं, पब्लिक सपोर्ट मिळायला पाहिजे, मिळेल पुढं पण, कारण की पब्लिक तर कसं बघणार नाही. 2-3 तास मी काय बघतोय, घरातलंच दाखवतोय काय तर असं म्हणजे चांगलं बाहेरचं ट्रॅव्हलिंग वगैरे असं काय एंटरटेन व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं पब्लिक बघत नसेल. ठीक आहे, पुढं होईल ते, कारण की मी आता जस्ट स्टार्टिंग तर केलो आहे, काय होते बघूया. चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊया. कांदा पोहे आणि चहा या नाश्ता करायला. चला तर मित्रांनो, आता चाललो मी बाहेर, जरा एक काम लागले घरातल्या गॅसमध्ये, जरा ते बटनचा प्रॉब्लेम आला आहे, रिपेरी करून आणायचा आहे. चला तर तिथे जाऊया, ते काम करून आणि पप्पांचे कपडे इस्त्रीला टाकले ते परत आणायचे घरला, ते आणूया. मित्रांनो, आपण गॅस रिपेअर करायला गेलतो, गॅसचं फक्त बटनच खराब झालं म्हणून एवढा लांब गेलतो. अहो, गॅस जोडला आहे आता भाऊ. चला आता भाऊ गॅस लावाला एक नंबर. बघा हे बटन बदलले, बघूया.
आम्ही एवढं हे आणलेलो.
वल्ला म्हणून लागणार. हां, लागला लागला. चला गॅस रिपेअर केला शुभमनं. हे का वल्ला म्हणून लाल पेटाले थोडा. चला चला मित्रांनो, अनेकदा आपल्याला बाहेर जायचं आहे, चला तर जाऊन या. आता आपलं काम झालेलं आहे. मित्रांनो, आलो आपण आता पप्पांच्या इस्त्रीचे कपडे घ्यायला. मिळाले आहेत कपडे. आणि इथं काय बघितलं बघा, उदार ही एक जादू आहे, आम्ही देणार तुम्ही गायब होणार. तर मित्रांनो, आता पोहोचले घरात मस्तपैकी. आता जरा उन्हात आलोय, महादेवाचं दर्शन तेन घेऊन आलोय आपण पंचगंगा नदीच्या घाटावर. चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवून घेऊया. जेवायला काय आज चपाती, वांग्याची आमटी, भरीत, शाबू. शाबूवरनं कळालं असेल तुम्हाला उपवास असते आज. बघा भावाला पण सुट्टी आहे आज, भावाला ताटात पण शाबू. बघा
शाबू कशाला दिले? शाबू कशाला दिले?
कसं आहे का माझा? कसं आहे काय?
उपवास नसला तर खायचं रे, सगळ्यांनी वाटून खायचं.
कारण उपास धरणार आहे मी. उपास धरायला चालू करणार.
उपवास कधी बायको आल्यानंतर उपवास धरायचा दोघांनी मिळून.
तुझं काय म्हणणं आहे मग?
एका पाहिजे.
बायको आल्याच का उपास धरायचा म्हण की.
चपाती काय यातली
अगं हे चपाती काढ म्हणते बघा सारखं. हे चपात्या मेजते ह्यो.
दीडच आहे बरोबर.
दीड चपाती जायत नाही बघा याला बघा. आणि बाहेर म्हणते चार चार पाच पाच वडं खाते म्हणे ह्यो.
वडं खातोय, बाहेरच्या रोट्या खातोय.
खाणार की बाहेरच खाणार?
हॉटेलमधलं जेवण जाते, घरातलं जेवण जात नाही.
तर मित्रांनो, आता वेळ आहे आपल्या ड्रॉइंगची, 3D ड्रॉइंगची. हे बघा, माझं 3D ड्रॉइंगचं मी केलेलं हे पूर्ण इथनं निकळ आहे. तर ह्याला ह्याच्यावर ॲडजस्ट करायला लागणार असं करून. मी हे वाला की नाही इथं ठेवायचं आणि इथं असा अँगल होते, मग आपण इथं चित्र काढायचं. आज जरा लवकरच काढाले, तर चला चित्र काढूया आणि भेटूया थोड्या वेळामध्ये. तर मित्रांनो, आपलं ड्रॉइंग काढून झालेलं आहे, हे बघा. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.